नाशिक महानगरपालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय बिटको हॉस्पिटलमधील डॉक्टर आशा भिकाजी मुठाळ जाधव या मेट्रन या पदावरून 35 वर्षांच्या सेवेतून सेवानिवृत्त होत असताना कोरोना काळामध्ये मुठाळ यांनी प्रामाणिक आणि जीव धोक्यात घालून रुग्णांची सेवा केली, त्याबद्दल उत्कृष्ट रुग्णसेविका म्हणून अनेक संस्था, संघटना यांनी त्यांना गौरवलं आहे. त्यांना सेवानिवृत्त होत असताना शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, डॉक्टर, नर्स आणि सर्व कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या.
35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. ॲक्च्युली सेवानिवृत्त नाही, 60 वर्षाचा वेळ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला परत यायचं आहे किंवा आम्ही तुम्हाला परत घेऊ. पण आजचा हा सोहळा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण जितकं त्यांची सर्व्हिस झाली, त्यांनी पूर्ण बिटको हॉस्पिटलसाठी आपली सेवा विविध वॉर्ड्समध्ये as a sister, as a वॉर्डच्या in-charge sister, नंतर आता मेट्रन म्हणून त्यांनी दिलेली आहे. Paediatric ward, OT, emergency ward, नंतर आता पूर्ण हे हॉस्पिटल त्यांनी सांभाळलं आहे आणि फार उत्कृष्टपणे सांभाळलं आहे. याच्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन पण. तसंच
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयामध्ये सर्व उपस्थितांचं माझ्याकडनं स्वागत स्वतःकडनं. जरी तुम्ही माझा सत्कार ठेवला आहे तरी तुमचं स्वागत करणंही माझं कर्तव्य आहे. प्रथमतः डॉक्टर दिनाच्या सर्व माझ्या डॉक्टर्सना शुभेच्छा देते. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि वास्तव्य झालेल्या ह्या नाशिक नगरीमध्ये माझा जन्म झाला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. ज्या मातेच्या उदरी माझा जन्म झाला त्या मातेला प्रथम प्रणाम. जी शक्ती दिली आज इथे उभे राहण्याची आणि एवढं माझं आयुष्य सुकर जाण्याची, त्या परमेश्वराचेही धन्यवाद. आईने जन्म दिला आणि योग्य प्रकारे पालन पोषण करून प्रतिकूल परिस्थितीतही मला समाजसेवा करण्याचं शिक्षण दिलं. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये इथे माझा जन्म झाला त्याच हॉस्पिटलमध्ये मला स्टाफ नर्स म्हणून रुजू झाले मी. म्हणजे आरोग्याशी निगडीत माझं नातं काही तुटलं नाही. जन्म झाला त्याच हॉस्पिटलमध्ये मला सर्व्हिस करण्याचंही भाग्य मिळालं. तर माझ्या इतकी भाग्यवान दुसरी कोणी नाही असं मी आज समजते. नोकरीने मला महापालिका
Yes, ready?
Thank you. या मॅम. ओके, रेडी. थोडं मान खाली घ्या.
समोर. ओके का बाय? Yes, ready?
Thank you. या मॅम. ओके, रेडी. थोडं मान खाली घ्या.
समोर. ओके का बाय?
राजक्रांती न्यूजसाठी विशाल गुंजाळ, नाशिक रोड.